स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. एकोणीसावं शतक सरलं होतं आणि एक अभिनव आशा उराशी बाळगून विसाव्या शतकाचा जन्म होत होता. नव्या आशा आकांक्षांची प्यादीक त्या कालपटावर मांडली जात होती. दिवे लागण्याची वेळ टळून गेली होती तरी वहिनी घरी आली नव्हती. कृष्णचरित्रावर देवीच्या मठात कथा चालू होती. कथेला जायचा वहिनीनं नेम धरला होता. दिवे लागण्याच्या आत ती परत यायची, परंतु त्या दिवशी अंधार पडला तरी ती परत आली नव्हती. मी तिला देवीच्या मठात बघायला गेलो. देवीच्या मठात भाविकांची थाप पडली होती. मी बाहेरूनच बघत होतो. कथेकरी बुवा ऐन रंगात आले होते. मी न विचारताच माझ्या शेजारच्या एका माणसानं कौतुक मिश्रित स्वरात मला सांगितलं, कृष्ण शिष्टाईचं आख्यान चाललंय. एवढ्यात कथेकरी बुवांच्या गळ्यातली झांज कडाडली. बुवांचे शब्द पकडायला पेटीचे स्वर सिद्ध झाले. तबल्यावर थाप पडली. बुवा म्हणू लागले, हरी हा आनंदाचा कंद, उभा पुढे भक्ती सखा गोविंद. गोविंद गोविंद हा शब्द काही काळ हवेत रेंगाळला. पेटीचे स्वर विरले आणि बुवा पोपटपंची केल्याप्रमाणे बोलू लागले. पांडवांचा निरोप घेऊन श्रीकृष्ण सात्यकीबरोबर शिष्टाईला निघाले. रथरक्षणार्थ सुदर्शन चक्र आणि स्वसंरक्षणार्थ एक हजार निवडक यादव त्यांच्याबरोबर होते. हस्तिनापुराला पोहोचले. हस्तिनापुराच्या राजमार्गातून भगवंताची थाटाची मिरवणूक निघाली. राजमार्गात मुंगीला रीघ नाही अशी भीड लोटली होती. राजमार्गाच्या दुतर्फा असलेले सात सात मजली भव्य वाडे श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी स्त्री पुरुषांनी नुसते फुलून गेले होते. श्रीकृष्णावर सतत पुष्पवृष्टी होत होती. पौरजनांनी भगवंताची पूजा केली. श्रीकृष्ण राजसभेकडे जाण्यास निघाले. एकदम आपला आवाज टिपेला टेकवून बाबा ओरडले, अरे हरी हा आनंदाचा कंद त्यावेळी कसा दिसला? ओ हो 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 हो. त्याची ती सुंदर मूर्ती सूर्यासारखी तेजपुंज वाटली. तो रत्नजडीत मुकुट, ती मकराकार विद्युल्लतेसारखी चमकणारी कुंडल, त्या भव्य भालप्रदेशावरील ती कुरळ्या केसांची शोभा, त्या धनुष्यकार भ्रुकुटी, ते कमलदलाकार पाणीदार नेत्र, ती सरळ सुंदर नासिका, ते गोंडस व सतेज कपोल, किंचित हास्ययुक्त कमलातून दिसणारी ती तेजपुंज दंतपंक्ती, ती चंद्रबिंबाकार हनुवटी, कोटी कंदर्पास लाजवणारं ते मुखसौंदर्य, तो कंबुकंठ आणि त्यावर विराजणारा तो कौस्तुभमणी, गळ्यातील ती सुवर्ण मौक्तिक माला, त्यातून स्पष्ट दिसणारं ते यज्ञोपवीत व सर्वांवर विलसणारी ती सदा सुगंधित व प्रफुल्लित अशी वनमाला.
ती कटी प्रदेशी चमकणारी रत्नमेखला आणि ती दिव्य आभूषणं, उजव्या हातात घेतलेलं ते अमोघ सुदर्शन चक्र, डाव्या हातात धारण केलेला तो दरवर पांचजन्य, तिसऱ्या हातात धारण केलेली ती गदा व चौथ्या हातातील ते पद्म, हातातील ती रत्न कंकण व करांगुलीतील बहुमोल अंगुलिका, कासेला प्रदीप्त सुवर्णवर्णी पितांबर, त्यावरून जानूपर्यंत असणारी धवल वनमाला व पितांबर यांच्या पीत धवल कांतीची अपूर्व दिसणारी स्पर्धा, त्या अत्यंत मनोहर पायांच्या पोटऱ्या व घोटे, त्यावर शोभणारे नुपूर व त्याखाली शोभणारी ती दिव्य सुकुमार व योगी जन मानस हंस अशी चरण कमल. असा तो भक्तसखा श्रीकृष्ण शिष्टाई करण्यासाठी राजसभेकडे निघाला. हरी हा आनंदाचा कंद, उभा पुढे भक्तिसखा गोविंद. पुन्हा बुवांच्या गळ्यातील झांज कडाडली. पेटीचे स्वर उठले. तबल्यावर भजनी ठेका लागला. माझ्या मनात विचार आला, आत्ता कुठे त्या श्रीकृष्णाचं बाह्यात्कारी वर्णन झालं, आता बुवा श्रीकृष्णाच्या अंतरंगाची ओळख करून देणार, म्हणजे आणखी एका तासाची निश्चिंती. पण बुवांनी आवर्त घेतलं. वस्तुतः जे सविस्तर सांगायला हवं होतं तेच नेमकं बुवांनी आवर्त घेतलं. श्रीकृष्ण राजसभेत गेले. त्या ठिकाणी उणी दुणी बोलणी झाली. सारं कौरवकुल आसक्तीनं पछाडलं होतं. कृष्ण शिष्टाईचा निष्कर्ष सांगताना बुवा म्हणाले, माणसाच्या दुःखाचं आसक्ती हेच मूळ आहे बरं. म्हटलंच आहे, मनसो दुःख मुलंतु स्नेह इत्युप्यलब्धते. माणसाच्या मनाला दुःख होण्याचं मूळ कारण आसक्ती हेच असल्याचं आढळून येतं बरं. कौरवांनी फार आसक्ती धरली, कौरव कुलाचा सत्यानाश झाला. श्रीकृष्ण तो परमात्मा तरी काय करणार? हरी हा आनंदाचा कंद, उभा पुढे भक्तिसखा गोविंद. कौरवांच्या आसक्तीमुळे कृष्ण शिष्टाई फसली हेच खरं. वा रे वा कृष्ण शिष्टाईचा निष्कर्ष. कौरवांच्या आसक्तीमुळे कृष्ण शिष्टाई फसली. रात्री जेवताना बुवांचा तो निष्कर्ष आठवून आठवून आम्ही हसत होतो. बाबाही माझ्या हसण्यात सहभागी झाला होता. वहिनी मात्र थोडी चिडली होती. म्हणाली, आसक्ती ही वाईट असते हे बुवांचं सांगणं चुकलं का? मी हसत म्हणालो, बुवांचं ते सांगणं चुकलं नाही, बुवांनी आपलं तत्व कृष्णशिष्टाईला जोडून दिलं ते मात्र चुकलं. मग कृष्णशिष्टाईचं काम काय होतं? वहिनीच्या या प्रश्नावर मी एकदम म्हणालो, युद्ध करण्याचं. बाबांना मध्येच विचारलं, अरे तात्या, युद्ध टळावं म्हणून तर श्रीकृष्ण हस्तिनापूरला गेला होता ना? मी म्हणालो, तसं दाखवण्यासाठी. कृष्णाची भूमिका स्पष्ट होती. हस्तिनापूरला जाण्यापूर्वी कृष्णानं पांडवांना स्पष्ट सांगितलं होतं, तुम्हाला कमीपणा येईल असा साम मी कधीच करणार नाही. माझाही कल युद्धाकडेच आहे. म्हणजे युद्ध टळणार नाही हे कृष्णाला पुरेपूर माहीत होतं.
बाबानं विचारलं, आणि कौरवांनी जर पडती बाजू घेतली असती तर? मी म्हणालो, त्याही गोष्टीचा विचार कृष्णानं बोलून दाखवला होता. पांडवांना त्यानं स्पष्ट सांगितलं होतं की तुम्हाला जर तुमचं सर्व वैभव परत मिळालं तर साम करावा, साम नाही झाला तर त्यांच्या पक्षात फूट पडेल अशी योजना करावी. त्यांच्या युद्धाच्या हालचाली काय आहेत त्यावर दृष्टी टाकावी. युद्धाची त्यांची सिद्धता कितपत आहे हे पाहावं, म्हणजे तुम्हास योग्य त्या सूचना देणं सोपं पडेल. हे सारं कृष्णानं शिष्टाईला जाण्यापूर्वीच ठरवून ठेवलं होतं. काही काळ थांबून मी पुढं म्हणालो, कृष्णानं पांडवांच्या शत्रुपक्षाकडे आपल्या राज्याची भीक मागितली नाही, त्यांच्याकडे अर्ज विनंत्या केल्या नाहीत. त्यानं दुर्योधनाला स्पष्ट सांगितलं की तू कुलांगार ठरू नकोस आणि या पेटलेल्या कलहाग्नीत तुझ्या कुळाबरोबरच असंख्य क्षत्रिय वीरांची अकारण आहुती देऊ नकोस. त्यावर दुर्योधन उन्मत्तपणानं म्हणाला की रणांगणातील वीरशयन प्राप्त झालं तर ते मी आनंदानं पत्करीन. त्यावर श्रीकृष्ण तथास्तु म्हणाले. कृष्ण शिष्टाई ही भारतीय युद्धाची नांदी होती, युद्धप्रस्थान होतं ते. म्हणूनच श्रीकृष्ण हाच आमचा खरा देव आहे, खरा आदर्श आहे. वहिनी हसून म्हणाली, हरिदासाची कथा मूळ पदावर आली म्हणायची. तिच्याबरोबर बाबाही हसला. मी पुढं म्हणालो, वहिनी, आणखी एका दृष्टीनं कृष्ण हा मला आपला आदर्श वाटतो. भारतीय युद्धात रणांगणावर रथ हाकलण्यापूर्वी भगवंतांनी अर्जुनाला रणदेवता दुर्गादेवीचं भक्तियुक्त अंतःकरणानं स्तवन करायला सांगितलं. लगेच अर्जुन रथाखाली उतरला व त्यानं दुर्गास्तवन केलं. दुर्गास्तवनाची नांदी झाली आणि घनघोर अशा भारतीय युद्धाला प्रारंभ झाला. आपल्याला हेच करायचंय. आपली शपथ आहे ती त्या अष्टभुजीची, म्हणजे त्या रणदेवतेची. आपणही युद्धाची नांदी उच्चारली आहे, रणदेवतेचं स्तवन केलंय. आता स्वातंत्र्याचं भरतवाक्य उच्चारेपर्यंत त्या नांदीचा नाद घराघरातून घुमला पाहिजे. मी खूप बोललो होतो आणि याही पुढे अशाच तऱ्हेनं बोलत राहणार होतो. कथेकऱ्याच्या कथेला माझ्या दृष्टीनं एक वेगळीच दिशा लागली होती. कृष्ण शिष्टाई हा माझा आदर्श बनला होता. माझं मन रणांगणावर धावलं होतं. तिसऱ्या प्रहरी माझ्या कानावर जात्याची घरघर पडली आणि पाठोपाठ गाण्याच्या ओळी ऐकू आल्या. दुःख घेऊनी सुख देती जे आम्हा अत्यंत, प्राण देऊनी तसा आमुचा टाळीती प्राणांत.
पुन्हा जात्याची घरघर ऐकू आली. मी कान देऊन ऐकू लागलो. पुन्हा गाण्याच्या ओळी कानावर पडल्या. भक्ती करावा न करा तरी जे देव दयावंत, त्या आई बापाची मजला आली लई खंत. काव्याच्या त्या ओळी ऐकून मी चमकलो. वहिनींच्या बरोबर आमच्या नव्या मोलकरणीनं जात्याला हात लावला होता. म्हातारी मोलकरीण मराठा जातीची होती. तिच्या मुखातून या अस्खलित काव्यपंक्ती बाहेर पडल्या होत्या. मी चमकून उठलो आणि दारात जाऊन उभा राहिलो. वहिनीनं जातं थांबवून माझ्याकडे प्रश्नार्थक मुद्रेनं पाहिलं. त्या बाईनंही माझ्याकडे वळून पाहिलं आणि डोक्यावरचा पदर सावरला. मी वहिनीला विचारलं, हे गाणं कुणाचं आहे ग? माझ्याकडे वळून खाली बघत ती बाई म्हणाली, माझ्या आबाचं आहे हे गाणं. खूप गाणी करतो, वांडही भारी आहे. मी म्हणालो, अशी गाणी करत असेल तर त्याला म्हणावं आणखी मस्ती कर, पण गाणी कर. मग एकदम आपल्या डोळ्याला पदर लावत ती बाई म्हणाली, काय सांगू तात्या तुम्हाला, पांगळा आहे हो माझा पोरगा. तसा भारी गुणाचा आहे बघा. एवढ्या ढोपरापासून पाय पांगळे आहेत, पण काही अडू देत नाही. लावण्या करतो, तमाशातील फडासाठी गाणी करून देतो, आपल्याला झेपतील अशी सगळी कामं करतो बघा. बसल्या बसल्या कागदाचं कातर काम तर असं बेस करतो की गौरी गणपतीच्या वक्ताला अख्ख्या आळीत त्याच्याच हातची आरस असती. ती बाई आपल्या पंगू पोराचं गुणगान करण्यात रमून गेली होती. त्या माऊलीची ती भावसमाधी मोडणं माझ्या जीवावर आलं होतं, परंतु माझं मन रमलं होतं त्या भावमधुर ओळीत. भक्ती करावा न करा तरी जे देव दयावंत. मी तिला मध्येच विचारलं, काय ग बाई, तुझ्या मुलाला मला एकदा भेटायचंय, कुठे राहता तुम्ही? तुमच्यासारख्यांनी तिथं यावं अशी ती जागा नाही बाबा, उंदराचं बीळ असावं अशी ती जागा आहे. पण काय चमत्कारिक योगायोग होता बघा. आबा दरेकरांच्या याच उंदराच्या बिळात आमच्या जगतविख्यात अभिनव भारत या क्रांतिकारी संस्थेचा जन्म झाला आणि आबांचं हे उंदराचं बीळ सिंहाची गुहा बनलं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी अभ्यास करत बसलो होतो, पण मनात विचार चालले होते ते मात्र त्या पांगळ्या आबा दरेकराचे. मनात येत होतं, हा पांगळा पण प्रतिभावंत हरहुन्नरी कवी आज या तिळभांडेश्वराच्या बोळात निरुपद्रवी असे चाळे करण्यात गुंतलाय. आपल्याजवळ केवढी अमोघ शक्ती आहे याची जाण त्याला केव्हा येणार? त्याच्या प्रमत्त प्रतिभेचा सारा ओघ देशभक्तीकडे वळाला पाहिजे. तशी जाण त्याला व्हायला हवी. आपण एकदा जाऊन त्याला भेटलंच पाहिजे.
मी या विचारात गढून गेलो होतो. एवढ्यात धप्प धप्प असा आवाज जिन्यातून ऐकू येऊ लागला. हातातलं पुस्तक खाली ठेवून मी धावत जिन्याच्या दाराशी गेलो. माकडासारख्या उड्या मारीत आबा जिन्याच्या पायऱ्या भराभर चढताना दिसले. मी एकदम जिन्याच्या पायऱ्या उतरून खाली गेलो आणि आबांना पाठुंगळी घेऊन वर आलो. त्या प्रकारानं पांगळ्या आबा गहिवरून गेले. म्हणाले, कुणी रे मला आजवर पाठुंगरी घेतलं नव्हतं, प्रथमच मला तू भेटतोयस, मला पाठुंगळी घेणारा, असंच प्रेम ठेव बरं तात्या. हे सारं ते बोलले मोठ्या आर्ततेनं. मला पांगळ्या आबांची भारीच कीव आली. मी त्यांना म्हणालो, आबा, मी विशेष ते काय केलं? तुमच्यासारखा मोठा कवी माझ्या पाठीशी आहे याचाच मला आनंद आहे. यावर आबा म्हणाले, मी कुठला मोठा कवी तात्या, तुझीच कीर्ती मी आजवर ऐकत आलोय. मग बोलावं किंवा न बोलावं असा विचार करीत आबांनी मला एकदम विचारलं, तात्या, तुला एक विचारू? माझ्या कवितेची किल्ली मला देशील? उघडून दाखवशील मला तुझं हे शब्दभांडार? मी मोठ्यांदा हसलो. आबांना खाली बसवीत मी म्हणालो, आबा, कवितेची का कुठे किल्ली असते? शब्दांचं का कुठे भांडार असतं? शब्दांचं हे भांडार ग्रंथाग्रंथांमधून विखुरलेलं असतं. सागरतळाशी असलेल्या मौक्तिकांप्रमाणे ते शब्द आपण वेचायचे असतात. मगच कवितेची देखणी अनमोल अशी मौक्तिकमाला तयार होते. अशी मौक्तिकमाला रसिकांच्या कंठी विराजते. यावर आबा ओशाळगत होऊन म्हणाले, पण तात्या, माझ्यासारख्या अडाण्याला कुठून मिळणारे ग्रंथ? मी उठलो आणि माझ्या ग्रंथागारातून मोरोपंत, वामन पंडित, श्रीधर, रामदास यांचे काव्यग्रंथ आबांच्या पुढ्यात टाकले. आबांनी ते ग्रंथ चाळून पाहिले आणि आबा म्हणाले, अरे तात्या, बहिऱ्याला एखादं सुस्वर संगीत ऐकवावं किंवा आंधळ्याला एखादं सुंदर चित्र दाखवावं, तशातलाच हा प्रकार. मला तुझ्या या जाड्याजुड्या ग्रंथांचा अर्थ कसा काय रे समजणार? आबांचं ते बोलणं ऐकून मला त्या प्रतिभासंपन्न जन्मजात कवीची कीव आली. मी शब्दकोश काढला. आबांच्या शेजारी बैठक मारून बसलो. ग्रंथांचे अर्थ कसे लावायचे, शब्दांचं भांडार कसं खुलं करायचं, कवितेची किल्ली कशी चालवायची हे सारं त्यांना समजावून सांगितलं. त्याच बैठकीत मी त्यांना गण, मात्रा, छंद, माला, वृत्त या सर्व गोष्टींची माहिती दिली. आमची ही पहिलीच काव्यशास्त्र विनोदाची बैठक चांगलीच रंगली. मैत्रीचे धागे जुळले आणि या धाग्याचा गोफ विणला गेला. त्यातूनच एकनिष्ठ भक्तीचं नातं निर्माण झालं. याच बैठकीतून स्वातंत्र्य कवी गोविंदांचा जन्म झाला. लावण्या ठुमऱ्यांमध्ये रमणारी त्यांची उत्तुंग प्रतिभा जाज्वल्य देशभक्तीची क्रांतिगीतं गाऊ लागली.
यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.